घरचा वैद्य या चॅनलमध्ये बळीराम पाडे आपलं सगळ्याचं स्वागत करते. आज तुम्हाला पांढऱ्या रुईचं एक औषधी मौल्यवान सांगत आहे. हिच्या आधी ओळख करून घ्या. हिचे बघा पानं असे, फुलं असे इथं. तर आपल्या शरीरावर गाठ येते. गाठ आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे? साधं आणि सोपं. ह्या ह्या रुचकीचं दूध काढायचं. दूध आणि पांढरा कात, हिचं दूध पांढऱ्या कातात भिजवायचं आणि रेवचिनी रेवचिनी पांढरा कात आणि हिचं दूध एकत्र मिक्स करायचं. जिथं तुमची गाठ आहे, चरबीची गाठ असेल, कॅन्सरची गाठ असेल, तर तुम्ही त्या गाठीवर जर लावलं तर काय काय लावायचं सांगतो. पांढरा कात, रेवचिनी आणि ह्या ह्या रुईचं दूध एकत्र करून मलम तयार करायचा. मलम तयार केला, जिथं तुमची गाठ आली त्या गाठीवर संध्याकाळी झोपताना ह्याचा मलम सगळीकडे लावायचा. लावल्यानंतर गाठ अशी नरम पडेल आणि फुटणारी असली तर गाठ फुटून जाईल. गाठ फुटल्यानंतर घाबरायचं काही नाही. साधारण आपला दवाखाना करा, मलमपट्टी काय असेल ते, आणि मधली सगळी घाण निघून जाईल. जसं एखाद्या माणसाचं बेंड फुटतं आणि बेंड फुटून गेल्यानंतर सगळी घाण निघते आणि जखम राहते. बेंड फुटल्यानंतर मध्ये खोलगाव होतो, मधली घाण असेल ती निघून जाते. एवढं साधं आणि सोपं. आणि एखादी गाठ फुटणारी जर नसली तर तुमची गाठ ती नरम पडते. नरम पडून आली तशी जिरून जाते. ही गाठीसाठी बघा हे एवढं आहे महत्त्वाचं औषध आहे. जेवढं होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि संपर्क वैद्याच्या सल्ल्यानं औषध करा. रामकृष्ण हरी माऊली.